तर हाय, हॅलो, नमस्कार. ब्युटी आणि बरंच काही या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती ब्युटी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतात, डेली व्लॉग्स बघायला मिळतात आणि आता आपण ब्युटी पार्लरचा कोर्सही कंटिन्यू करत आहेत आपल्या चॅनलवरती. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आले असेल की आज व्हिडिओ आपला कोणत्या टॉपिकवरती आहे. सो कंटिन्यू करू आपण. मला एक प्रश्न पडला असेल आणि मला एक प्रश्न पडलेला की आपलं चॅनल नवीनच आहे, ठीक आहे, म्हणजे दीड दीड महिना झाला असेल माझंही चॅनल सुरुवात करून आणि साठ सा साठ पासष्टच्या करीब माझ्याकडे सबस्क्रायबर आहेत सध्या, ठीक आहे. पण तरीही दोन दिवसापूर्वी आमच्या आहोंनी मला सांगितलं की तुझ्या एका व्हिडिओजवर आहे ना ॲड लागते, ठीक आहे. मग मी खुश झाले, आ अरे अजून तर आपली सुरुवातच आहे ना, आपल्या व्हिडिओवरती ॲड कसं काय लागते ते. तर सर्च केलं, बरेच व्हिडिओज पाहिले, तर मला असं कळलं की आता यूट्यूबने असं केलं की नवीन जरी आपण आपले चॅनल काढलेलं असतील आणि तरी ते यूट्यूबतर्फे आपल्या व्हिडिओजवरती ॲड लावत आहे, ठीक आहे. त्या ॲडचा आपल्याला काही फायदा होत नाही, कारण आपलं चॅनल मॉनिटाईज नसतं आणि यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी की एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम, तो आपल्याला तीनशे पासष्ट म्हणजे एका वर्षाच्या आत आपल्याला ते कंप्लीट करायचं आहे. ते तर आपल्याला कंपल्सरी आहेच. त्याच्यामुळे ह्या ॲड लागल्या तरी लगेचच खुश होऊ नका, मी खुश झालेली लगेचच. तर त्याचा आपल्याला काही फायदा होत नाही, पण छान वाटतं असं असं नाही का, म्हणजे भारी वाटतं की आपण आत्ता सुरुवात केलेली आहे आणि तरी पण आपल्या व्हिडिओजवरती ॲड लागते, तर एक सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो असं मला वाटतं आणि भारी वाटलं मला. आणि मी एक अजूनही एक गो गोष्ट अशी नोटीस केलेली त्याच्यावरती की ज्या व्हिडिओजला आपल्याला बऱ्यापैकी व्ह्यूज गेलेले, म्हणजे जो तो माझा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला तीनशेच्या वरतीच काहीतरी व्ह्यूज गेलेले, तर त्या एकाच व्हिडिओवरती माझी ॲड लागते म्हणजे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आत्ताही मला ते कालही बोलत होते की आणखी दुसऱ्या एका व्हिडिओवर ॲड लागते ते असं, तर असं येते ॲड लागली तर चला आपल्याला एक ॲड लागली तर एवढंच की आपल्याला छान वाटतंय, सेल्फ कॉन्फिडन्स वाढतोय अजून की नाही आपण अजून छान छान व्हिडिओज बनवायला पाहिजे, पटकन वॉच टाईम पूर्ण करायला पाहिजे, आपले वन थाउजंड सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे. मग त्याच्यानंतर आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर ज्या ॲड लागतील आणि त्याच्यातून जे आपल्याला जे काही पैसे मिळतील त्याच्या त्याने आपल्याला भारी वाटेल आणखी. तर त्याच्यामुळे प्रयत्न चालू आहेत व्हिडिओज टाकण्याचे, व्हिडिओ बनवण्याचे. तर तुमच्याही जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि तुमच्या चॅनलवरती जर अशा ॲड असतील तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, येता येते, कारण ते यूट्यूबच पाठवतं आहे आपल्याकडे ॲड, तर आपल्याला त्याचा काही फायदा होणार नाही, पैसे मिळणार नाही आहेत, पण छान वाटते, ठीक आहे.
तर सगळेच जण असे मस्त व्हिडिओ टाकत राहा. मी पण प्रयत्न करते वेळातून वेळ काढून व्हिडिओज टाकण्याचा आणि त्याचा लवकरात लवकरच मलाही फायदा होईल, कारण आपले सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि आपला वॉच टाईम आहे तो कंप्लीट होईल. आणि सगळ्याच मैत्रिणींचं लवकरात लवकर चॅनल असे ग्रो करू द्यात आणि तुमच्यासोबत माझंही होऊ देत पटकन. सो मला आज सांगावंसं वाटलं, कारण मग एवढे दिवस पाहिलं नव्हतं, पण आमच्या आहोंनी सांगितल्यामुळे मी बघितलं की त्यांच्या मोबाईलवरती माझ्या व्हिडिओ, यूट्यूबवरती माझेच व्हिडिओ आहेत अपलोड केलेले, ते मी बघत नाही. मला जर बघायचे असतील तर आपण व्ही एनमध्ये जे एडिट करतो, व्हिडिओ एडिट करतो, तर त्याच्यामध्ये सेव्ह झालेले जे व्हिडिओ असतात ते मी बघते, किंवा मग आहोंच्या मोबाईलमध्ये बघते जेव्हा त्यांच्याकडं वेळ असेल तेव्हा, ते घरी येतील तेव्हा. तर आपणच आपल्या मोबाईलवरती आपले व्हिडिओज पाहायचे नाही जे आपण अपलोड केलेले आहेत. म्हणतात असं की बॅड इम्प्रेशन पडतं आपल्या यूट्यूब सॉरी चॅनलवरती, त्याच्यामुळे बघायचे असतील तर सेव्ह केलेले व्हिडिओज बघा किंवा दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये.
तर चला आजचा व्लॉग कंटिन्यू करूया. आणि इकडे आहे ना मिशोचे पार्सल आले होते आज माझे दोन तीन, तर चला मी दाखवते काय काय आलं होतं आज ते. तर मी दोन ड्रेस मागवलेले आणि एक ट्रायपॉड मागवलेला. तर मी दाखवते तुम्हाला कसे आहेत ते ड्रेस. खूप छान आहेत, खूप.
कसलं भारी वाटतंय हा ड्रेस, वाव सॉफ्ट. तो दुसरा पण खूप छान आहे, स्लीव्स पण खूप मस्त आहे. मिशोवरचा पहिला ड्रेस आहे जो मला इतका आवडला, इतका आवडला ना की खूप छान. आणि फिटिंगमध्ये पण मस्त बसलेले आहे. माझ्या साईजचा खूप प्रॉब्लेम आहे, मी ऑफलाईन जेव्हा घ्यायला जातो तेव्हा. खरंच खूप मस्त आहे, खूप खूप छान आहे ड्रेस, खूपच छान, एक नंबर ड्रेस आहे, एक नंबर. तर तुम्ही पण घेऊ शकता.
तर हा पिंक कलर आहे आणि तो दुसरा आहे स्काय ब्ल्यू, तो पण एवढा छान आहे ना, पण त्याचा व्हिडिओ काढला नाही मी. तर ते शॉर्ट्सवरती तुम्हाला बघायला मिळतील. मी दोन्ही व्हिडिओज दाख म्हणजे बनवून टाकलेले आहेत त्याच्यावर, तर प्लीज शॉर्ट बघा माझे, शॉर्ट्सवरती आहेत व्हिडिओज. तर खूप छान वाटतोय. मला आहे ना साईजचा खूप प्रॉब्लेम होतो, पण मिशोवरून मी एवढे ड्रेस मागवले, पण त्याच्यातले हे दोन ड्रेस म्हणजे खरंच खूप भारी आलेत, तर मला खूप आवडले, तर तुम्ही घेऊ शकता. तर मी परत इकडे एक ट्रायपॉड मागवलेला आहे. पाठीमागच्या वेळेस मी जो घेतला होता ना तो खरंच खूप खराब लागलेला, तर त्याचा पाय आहे ना एकदम आठ दिवसामध्ये तुटून गेलेला. तर खरंच हा जास्त छान आहे आणि इतका रोटेट पण खूप मस्त होतोय, स्टेबल पण खूप छान होतोय मोबाईल जरी लावला तरी त्याच्यानंतर, आणि उंच पण खूप होतोय. तर सेल्फी स्टिक ट्रायपॉड म्हणून दोन्ही यूज करू शकतो. तर खूप भारी वाटते, खूप मला खूप आवडलेला तो. आणि इथं ब्रँड प्रमोशन वगैरे काही नाही, असंच मला जे वस्तू आवडतात मी त्या तुम्हाला दाखवते. तर आजचं वातावरणही खूप छान होतं. तर चला आजच्या पुरतं एवढंच, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.